लाडकी बहीण योजना, आणि असं म्हणायला हरकत नाही की महाराष्ट्र सरकारची ही लाडकी योजना आहे, याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासनाचं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत जवळपास सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये दरवर्षी महाराष्ट्र सरकार खर्च करणार आहे. म्हणजे लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यावर थेट रक्कम जमा होण्याचा आकडा जो आहे तो आता सत्तर ऐंशी हजार कोटीच्या घरामध्ये जाऊन पोचलेला आहे.
हे नावं दिलेली आहेत ना, सगळं चेंज आहे बरं.
अध्यक्ष महोदय, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या संदर्भामध्ये काही भाष्य केलं आहे की देशातल्या अनेक सरकारांच्या माध्यमातून अशा योजना अलीकडं राबवण्यात येत आहेत, ज्याच्यामुळं राज्याची आर्थिक स्थिती सुद्धा बिकट होत चाललेली आहे. महाराष्ट्र सरकार आता ही सुद्धा भूमिका घेत आहे की लाडकी बहीण योजना याच्या ज्या लाभार लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा आता पात्र आणि अपात्र या संदर्भामध्ये नव्याने काही भूमिका राज्य सरकार किंबहुना महिला बाल विकास विभाग या ठिकाणी घेत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून राज्य सरकारला माझी अशी विनंती आहे की जेव्हा योजना जाहीर केली, जेव्हा अर्ज मागवण्यात आले, तेव्हा पात्र अपात्र सरकारनं पाहण्याची तसदी ही घेतली नाही. पण आता ज्या माता भगिनींना लाडकी बहीण योजना याचा लाभ आता देण्यात आलेला आहे तो मात्र लाभ आता काढून घेण्यात येऊ नये अशी सूचना आपल्या माध्यमातून राज्य सरकारला या ठिकाणी मी करू इच्छितो. महिला यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला या संदर्भामध्ये चर्चा करावी लागेल, कारण लाडक्या बहीण योजनेमुळे सगळं काही अलबेल झालंय असं मानण्याचं काही कारण नाही. महिलांवर जे अत्याचार होत आहेत या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकारनं विशेष लक्ष देण्याची गरज आहे. जो शक्ती कायदा महाराष्ट्र शासनानं यापूर्वी या ठिकाणी पारित केला, त्या शक्ती कायद्याची अंमलबजावणी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडनं ही अपेक्षा आहे या शक्ती कायद्याची अंमलबजावणी लवकरात लवकर ही सुरू करावी, हे देखील या निमित्तानं मला सुचवावंसं वाटतं. एवढंच नव्हे अध्यक्ष महोदय, तर आता महिलांना देखील आपल्या गावामध्ये असेल, शहरामध्ये एखाद्या वॉर्डामध्ये असेल, तर महिलांना एखाद्या ठिकाणी जर एकत्र यायचं असेल तर त्यांना असं ठिकाण गावामध्ये किंवा शहरामध्ये उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळं महिला विकास महिला बाल विकास विभागाला माझी अशी विनंती आहे की आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत स्तरावर महिला भवन निर्माण करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून महिलांना त्या ठिकाणी एकत्र येता येईल आणि आपल्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत त्या ठिकाणी मांडता येतील.
त्यांचं नावच नाही बरं का. समोर बसले त्यांचं नाव कुठे सेनेचे?
मग गावामध्ये असेल किंवा शहरामध्ये नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका येथील वॉर्ड आहेत, त्या वॉर्डामध्ये महिला भवन अशी एखादी नाविन्यपूर्ण योजना सरकारनं हाती घ्यावी अशी देखील आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करू इच्छितो.
त्यांचं नाव नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वरुण सरदेसाई नव्हते ना, तर त्यांचे नाव नाही काय
महिलांना, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारनं महिलांना एस टी मध्ये मोफत प्रवास, परिवहन मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत, मोफत प्रवास आपण जाहीर केला आहे. फक्त पन्नास टक्के तिकीट, पन्नास टक्के तिकीट आकारताय तुम्ही, मोफत नाही पूर्णपणे, ते पहिल्यापासूनच आहे. आणि म्हणून मला परिवहन मंत्री इथं आहेत अध्यक्ष महोदय, मला त्यांना अशी विनंती करायची आहे की महिलांना एस टी मध्ये शंभर टक्के म्हणजे तिकीट आकारूच नाही अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि एवढंच नव्हे, शहरामध्ये सुद्धा म्हणजे मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, लातूर, पुणे शहरामध्ये सुद्धा नागरी भागामध्ये जो प्रवास आपण करतो, मग बेस्ट असेल किंवा ज्या परिवहन विभागाअंतर्गत शहरांमध्ये प्रवास होतो तिथं देखील महिलांना मोफत प्रवास हा सरकारनं करण्याचा निर्णय येणाऱ्या काळामध्ये घ्यावा अशी विनंती मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला करायची आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा होते आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री सभागृहामध्ये होते, पण नुकतेच ते कदाचित सभागृहाच्या बाहेर गेलेत. ते पालकमंत्री सुद्धा आहेत लातूरचे आणि म्हणून त्यांच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा आहेत. राजे हे आता महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, लातूरचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून लातूर शहराभोवती आउटर रिंग रोड ही एक संकल्पना आम्ही त्यांच्याकडे प्रस्तुत केलेली आहे, त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याला मंजुरी देऊन त्याला निधी ते उपलब्ध करून देतील अशी विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी करू इच्छितो. आणि हे देखील या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की फक्त शहराला किंवा जिल्ह्याला जोडणारे रस्तेच करावेत असं नव्हे, पण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतीमाल ज्या रस्त्यावरनं वाहिला जातो तर त्या रस्त्यांची सुद्धा दुरुस्ती किंबहुना त्या रस्त्यांचा देखील विकास करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून ग्रामीण रस्ते जे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत आहेत त्या रस्त्यांकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे, हे देखील मला या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये रस्त्यांचा जो दर्जा आहे त्यात सुद्धा सुधारणा होणं आवश्यक आहे. आता राज्यामध्ये साधारणतः रस्ते जर आपण पाहिले तर प्रत्येक रस्त्यावर आपल्याला खड्डे आहेत असं पाहायला मिळतं आणि म्हणून सरकार कंत्राटदारांकडनं रस्ते जे विकसित करून घेतं तर ते रस्ते जे आहेत ते खड्डे विना रस्ते हे का आपल्याला विकसित करता येऊ शकत नाहीत याकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून निविदा प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे आणि चांगले कंत्राटदार याच्यामध्ये त्यांना हे काम दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या निविदा ज्या आहेत या निविदा सुद्धा अनेक ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय आपण हे ऐकतो की आता हे निविदा सगळ्यांच्या क्लब करण्याचा प्रयत्न देखील अध्यक्ष महोदय होतो. निविदा क्लब करणं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये डिफेक्ट लायबिलिटी पिरियड आहे. एखादं काम केल्यानंतर पाच वर्ष किमान ते काम चांगलं असलं पाहिजे अशी संकल्पना सरकारनं मांडलेली आहे. अध्यक्ष महोदय, मी हे म्हणत होतो की सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत ज्या निविदा प्रक्रिया असतात त्या निविदा प्रक्रियामध्ये देखील पारदर्शकता असली पाहिजे आणि निविदा प्रक्रिया या ज्या कंत्राटदारांना कामं दिली जातात ती कामं किमान पाच वर्ष ही टिकली पाहिजेत असं अभिप्रेत आहे. पण ती कामं वर्षभर सुद्धा टिकत नाहीत आणि म्हणून डिफेक्ट लायबिलिटी पिरियड वगैरे ही जी काही संकल्पना सरकारनं मांडलेली आहे त्याला देखील कुठेही त्याची व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही आहे आणि म्हणून सरकारने याकडे देखील लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, ज्या सगळ्या शासकीय इमारती आहेत त्या बांधण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून मग लातूरपर्यंत ज्या शासकीय इमारती आहेत त्या इमारती साधारणतः अध्यक्ष महोदय आपण चोवीस महिन्यामध्ये छत्तीस महिन्यामध्ये या इमारती पूर्ण झाल्या पाहिजे. शेवटी एखादी शासनाची योजना असेल तर ती शासकीय इमारत ती वेळेत जर पूर्ण झाली तर ती महाराष्ट्राच्या सामान्य माणसाच्या उपयोगाला येते. अशी अनेक उदाहरणं आहेत अध्यक्ष महोदय. इमारती आपण मंजूर करतो, त्याला निधी आपण एवढा तुटपुंजा देतो की त्या इमारती पंधरा पंधरा वर्ष दहा दहा वर्ष पूर्ण होत नाही आहेत आणि म्हणून याच्यामध्ये देखील सरकारनं लक्ष दिलं पाहिजे की एखादी इमारत जी आपण मंजूर करू ती इमारत किमान त्या ठराविक कालावधीमध्ये ती पूर्ण झाली पाहिजे. आणि फक्त ते इमारतीचं बांधकाम करून चालत नाही, तर त्या इमारतीमध्ये फर्निचर करावं लागतं, इलेक्ट्रिफिकेशन करावं लागतं, फायर फायटिंग करावं लागतं. या सगळ्यांचा निधी एकत्रितपणे त्या योजनेला जर दिला तरच ती योजना पूर्ण होईल आणि त्या योजनेचा उपयोग सामान्य माणसाला होऊ शकेल.
हे पुढचं नाही वाचायचं ना?
हे देखील मला या निमित्तानं आपल्या पुढे मांडावंसं वाटतं.
हा, हे दोन झाल्यावर हे नाही ना, हे नाही ना परत, हे पण पूर्ण का?
अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागासंदर्भामध्ये लातूर जिल्हा रुग्णालय ही गेली दहा वर्ष हा लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न रेंगाळलेला आहे, गेली दहा वर्ष.
दोन झाल्यावर हां, हे झाल्यावर पण.
आणि म्हणून मला अलीकडे अशी माहिती मिळाली, आपले आरोग्य मंत्री त्यांनी आता जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा लातूर जिल्ह्यामध्ये उपलब्ध होते त्याचे जे पैसे द्यायचे होते या पुरवण्या मागण्यामध्ये त्याची तरतूद केली आहे असं त्यांनी काल आम्हाला माहिती दिली. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाचे आमचे जे आरोग्य मंत्री आहेत आबिटकरजी यांचं देखील मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी लातूर जिल्हा रुग्णालयाचा जो हा काही रेंगाळलेला प्रश्न होता आणि ज्या जमिनीसाठी जे पैसे अदा करण्यासाठी जो निधी त्यांना आवश्यक होता त्याला पुरवण्या मागण्यामध्ये त्यांनी मंजुरी दिली आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयासाठी जो निधी लागणार आहे तो निधी त्यांना उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये आपण राज्य सरकारनं तो त्वरित करून द्यावा अशी एक विनंती मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या अनुषंगाने ज्या विमा योजना आपण राबवतोय अध्यक्ष महोदय, तर आता मग हेल्थ डिपार्टमेंट असेल, मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट असेल, या सगळ्या रुग्णालयांच्या माध्यमातून आरोग्य सेवा किंवा आरोग्य विमा योजना ज्या आपण राबवतो तर त्या विमा आपण किती टक्के लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचू शकलो अध्यक्ष महोदय, हा देखील मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आमची अशी माहिती आहे की दोन पाच टक्के लोकसंख्येपेक्षा अधिक लोकांपर्यंत विमा योजना आजपर्यंत आपण आपल्या आरोग्य आणि वैद्यकीय विभागामार्फत पोहोचू शकलो नाही. आणि म्हणून या विमा योजना प्रत्येकापर्यंत कशी येणाऱ्या काळामध्ये पोहोचवता येईल या आपण या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे. महिला व बाल विकास आणि आरोग्य, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरेजी या ठिकाणी आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की महिलांना सर्व्हायकल कॅन्सर हा जो महिलांसाठी विशेषतः एक अडचणीचा विषय आहे, त्याचं वॅक्सिन हे आता उपलब्ध आहे बाजारामध्ये. आणि म्हणून आपल्याला अशी विनंती आहे की या वॅक्सिनेशनचं ड्राईव्ह महाराष्ट्र सरकारनं आरोग्य विभागाअंतर्गत आणि महिला बाल विकास विभागाअंतर्गत राबवण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं केंद्र सरकारनं सुद्धा या संदर्भामध्ये आता सूचना केलेल्या आहेत आणि अपेक्षा ही आहे बावनकुळेजी की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार या भारत भारतातलं पहिलं राज्य असलं पाहिजे जे महिलाची सुरक्षा, आरोग्याची सुरक्षा ह्या संदर्भामध्ये काही पावलं उचलेल. आणि म्हणून हे जे वॅक्सिन आहे हे केंद्राकडं कडनं उपलब्ध करून घेऊन महिलांना, मग मुली असतील, महिला असतील, त्यांना वयाच्या योग्य वेळी ते जर आपण दिलं तर त्यांचा जीव आपण वाचू शकतो. हा जो काही कॅन्सर आहे त्या त्याचा प्रादुर्भाव त्यांच्यावर येणार नाही ही आपण काळजी घेऊ शकतो. एवढंच नव्हे तर या सगळ्या याच्यामध्ये आता साधारणतः जे हेल्थ इन्शुरन्स अध्यक्ष महोदय आपण करतोय, आमची अशी आपल्याला मागणी आहे की जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन महाराष्ट्रामधलं आहे त्या सगळ्यांना हेल्थ कव्हर आपण दिलं पाहिजे. म्हणजे आता फक्त शासकीय रुग्णालयामध्ये किंवा वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्येच उपचार करावेत असं नव्हे, तर खाजगी रुग्णालयामध्ये सुद्धा आता आपण ही योजना राबवण्याचा निर्णय केलेला आहे. पण आता एखाद्या सामान्य माणसाला समजा कॅन्सरचा उपचार घ्यायचा आहे, जर त्याला जे जे मध्ये यायचं असेल किंवा जसलोकमध्ये यायचं असेल, जे जे मध्ये तर होईलच, पण जसलोकमध्ये जर जायचं असेल तर तिथं गेल्यानंतर सुद्धा त्याचा जो काही खर्च आहे तो सगळा खर्च सरकारने द्यावा अशी एक कल्पना ई डब्ल्यू एस या सेक्शनमधल्या सगळ्या लोकांना आपण लागू करावी अशी एक विनंती आणि सूचना या निमित्तानं करतो.